ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हा फिट केलेला होता आणि तो हल्ला त्याच्यातच.
लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या असून सर्वच राजकीय पक्ष आपल्या पक्षांची मोर्चे बांधणी करतायत. कल्याण लोकसभेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने शक्ती प्रदर्शन करत नवचैतन्य बाईक रॅलीचं आयोजन केलंय. यात मोठ्या संख्येने महाराष्ट्र निर्माण सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच महिला आघाडी या बाईक रॅलीमध्ये सहभागी झाल्या होत्या. डोंबिवली शहरातून ही बाईक रॅली डोंबिवली ग्रामीण भागात जाणार आहे. तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी शिवतीर्थावर राज ठाकरे काय मार्गदर्शन करणार त्यावर मनसैनिकांची लोकसभेत तयारी असणार आहे. पक्षप्रमुख जो आदेश देतील त्याचं आम्ही पालन करू असं मत जिल्हाध्यक्ष प्रकाश भोईर यांनी यावेळी व्यक्त केलंय.
वतीने बाईक रॅलीचं आयोजन केलेलं आहे, काय नेमकं कारण आहे, काय सांगाल?
दरवर्षीप्रमाणे सन्माननीय राजसाहेब ठाकरेंची गुढीपाडव्याची रॅली मेळावा असतो आमचा आणि एक चैतन्य रॅली म्हणून डोंबिवली शहरामध्ये कल्याण ग्रामीणमध्ये आमची निघालेली आहे आणि या माध्यमातून एक नवं चैतन्य घेऊन सर्व महाराष्ट्र सैनिक डोंबिवलीकरांना आवाहन करणारे, कल्याण ग्रामीणकरांना आवाहन करणारे की साहेबांच्या सभेत उपस्थित राहा. आत्ताचं झालेलं राजकारण आणि यावर आतापर्यंत आलेल्या घडामोडी या विषयावर राजसाहेब एक वैचारिकपूर्व बोलतात आणि बोलतील या दृष्टिकोनातून सगळ्यांना आम्ही आवाहन करतो की शिवतीर्थावर या आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे आताच्या चाललेल्या राजकारणावर सखोलपणे बोलतील आणि महाराष्ट्राला एक नवी दिशा देतील असा या ठिकाणी मी आम्हाला सर्वांना आवाहन करतोय.
वातावरण सुरू झालं आहे सर निवडणुकीचं, मनसेच्या वतीने कशी तयारी करण्यात येते, काय सांगा?
जो काय आदेश असेल सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा तो आदेश पाळण्यास आम्ही तत्पर आहोत. या दृष्टिकोनातून ही चैतन्य रॅली निघालेली आहे. साहेबांनी जो पण आदेश द्यावा त्या आदेशाला आम्ही सामोरे जाणार आहोत.
जर साहेबांनी इथून जर उमेदवार उभा केला तर आपली तयारी कशी आहे?
साहेबांचा जो काही निर्णय असेल तो आम्हाला म्हणजे एक दैवताचा आदेश आहे, त्या दृष्टिकोनातून आम्ही तो पाळणार आहोत.
प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.